मुंबईतला सुप्रसिद्ध असा LalbaugchaRaja आणि त्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी अनेक सेलिब्रिटी तिथे पोहोचतात, अनेक मान्यवर तिथे पोहोचतात. UddhavThackeray यांनी सुद्धा सहकुटुंब लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय. शुक्रवार रात्रीपासून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची रांग लागलेली पाहायला मिळाली. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लोक देशातून येत असतात, परदेशातून येत असतात आणि पहिल्या दिवसापासून लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भक्तांची रांग पाहायला मिळालेली आहे. आणि आता UddhavThackeray, आदित्य ठाकरे लालबागच्या राजाचा दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. लालबागच्या राजाची ख्याती जगभरात आहे आणि त्याचबरोबर अनेक सेलिब्रिटी, अनेक राज्यकर्ते, त्याचबरोबर अनेक मान्यवर देशातून नव्हे तर परदेशातून त्याच्या दर्शनासाठी इथे येत असतात. मोठी गर्दी इथे होते आणि UddhavThackeray हे पहिल्याच दिवशी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी इथे पोहोचले आहेत. तर UddhavThackeray यांच्या सोबत आदित्य ठाकरे सुद्धा इथे उपस्थित आहेत.